नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक असतात. सगळीकडे कपडे वाळत घातलेले आहेत कारण की पावसाळा आहे. बघा, याच्या खाली मी घातलेली आहे सिगारा पॅन्ट. थंडी वगैरे असली ना की असं घट्ट बसणारे सिगारा पॅन्ट वगैरे मस्त वाटतात. आज आता हे मुद्दाम घातले कारण हवेत थंडी आहे, गारठा, हवेत गारठा असतो, थंडी नसते. चहा करू का?
हो करा.
चला, आज म्हटलं सकाळ सकाळी असंच म्हटलं एन्जॉय. याच्यामुळे की नाही माझे हे जॉईंट दुखत होता की नाही, तो दुखायचा कमी झाला बरं का. हे मी घालते त्यामुळं. ते बँड घालतात त्याच्याऐवजी मी हे घालते. हे असले कानातले मला मंजिरीने दिले चार. का दोन दिवस मी प्रयत्न केला, मला घालताच आले नाहीत. आज मला कळलं हे कसे घालायचे. आपलं असं घाल तसं घाल रिंगा ग. आज मला कळले, आज मी इझिली घातले. तिचा मुलगा एवढा हौशी आहे, आईनं खूप काय काय आणावं घालावं म्हणून तो इतक्या वस्तू तिला पाठवत असतो. खायला सुद्धा तो ऑनलाईन सगळ्या गोष्टी पाठवतो आमच्या भजनाच्या वेळेला पुण्याहून.
हा हा. मग
किती मुलांना सुद्धा हौस असते खरंच. आणि ते सगळं आम्ही खावं अशी इच्छा असते. वस्तू ओढण्या वगैरे <laughs> पडलं बाई, ओढण्या वगैरे सगळं पा पाठवत असतो सगळ्या मैत्रिणींना वाट, असं कौतुक वाटतं आम्हाला त्याचं. काही काही मुलं असतात ना, खरोखर प्रचंड तो असा हौशी आहे बाई. आमच्या मुलाच्या वर्गातच होता तो शाळेत. चला, आज मी पुन्हा एकदा करणार आहे साखर आंबा. हा बहुतेक लास्ट, भरपूर सारा करणार आहे. बरं दिसते ना मी? हे बघा, लाईट लावला ना की असं होतं, काळसर दिसते लाईट लावल्यावर, आणि लाईट काढल्यावर छान दिसते. फ्रेश फ्रेश दिसलं पाहिजे बघा माणसाने. गंमत सांगते बरं का, मला कोणीतरी लिहिलं तुम्ही सगळं खोटं घालता, क कानातलं खोटं, फुलं खोटी, वागता खोटं, नाटकी. येस, जमलं पाहिजे हो हे सगळं खोटं नाटं नाटकी वागणं सुद्धा. आयुष्यात काय आहे हो सगळं शेवटी एन्जॉय लाईफ आहे फक्त. आणि तुम्हाला एन्जॉय तेव्हाच येतो तेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही आनंदी राहता तेव्हाच तुम्ही एन्जॉय करू शकता. दुःखात कसं एन्जॉय करणार तुम्ही सांगा? रडत करून कसं करणार ना? आणि तुम्ही हसलात, तुम्ही आनंदी राहिलात तर लोक तुमच्याशी बोलतील. तुम्ही रडत बसलात तर म्हणतील हं कोण बाई हिची निगेटिव्हिटी, हिचं कोण रडणं रोज ऐकणार, असं म्हणतील की नाही. आता ही दिवाळीच्या वेळेला घेतलेली घड्याळ आहेत.
बाकीची तीन चार होती, सगळी ढापली आमच्या मुलांनी, छोटूली नातवंडांनी. मी आता एक हे तेवढं लपवून ठेवलं होतं, म्हटलं आता घालायचं. आज मी आता साखर आंबा करताना मस्त मस्त असं फर्स्ट क्लास. चल, हे असं करतात माहितीये का ते, ह्याच्यात डिझायनर कपड्याला हे असं करायचं, असं करायचं, इथं खोचायचं, काय वाटेल ते, इथं असं काय करायचं, म्हणजे ते छान दिसतं. काय छान दिसतं. चला करूया आता आपलं काम. छान राहायचं तुम्ही सुद्धा. घरामध्ये छान छान जे काय असेल ते घालायचं. श्रावण महिना फुल एन्जॉय करायचा. श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, म्हणजे श्रावणात श्रावण महिना झाला, श्रावण सण आले, भाद्रपदात गौरी गणपती झाल्या, नंतर नवरात्र आलं आणि नंतर दिवाळी. फुल एन्जॉय करायचा बरं का आयुष्यात. छान दिसायचं, छान राहायचं, छान नटायचं, मस्त. खोटं नाटं असलं तरी आयुष्य काय सगळं आयुष्य हेच आपलं खोटं आहे. तुम्हाला वाटतं हे माझं आयुष्य, माझं जीवन, नो, ही त्याची रंगभूमी आहे आणि त्यावरची आपण एक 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 पात्र आहोत. त्यानं दिलेलं तेवढं काम करायचं आहे आपण, जास्त काय करायचं नाही आहे. नावं ठेवायचं काम तुम्हाला दिलं आहे ना, तुम्ही नावं ठेवा. ओके. हे बघा, काल रात्रीच चार पिकलेले आणि अर्ध पिकलेले असे तोतापुरी आंब्याच्या साली काढलेले आहेत, तुकडे केलेले आहेत आणि चांगला अर्धा पाऊण किलो साखर आणि थोडंसं मीठ असं यात घालून ठेवलं होतं काल रात्रीच. आता आज सकाळी म्हणजे जवळजवळ बारा तास झालेले आहेत. आता मी हे ठेवणार आहे गॅसवरती आणि मी गप्पा मारत मारत करणार आहे साखर आंबा. पुन्हा एकदा तुम्ही म्हणाल गुळांबा गुळांबा गुळांबा, आता साखर घालून ठेवली, गुळांबा नाही करणार, साखर आंबा करणार. चला, आणि इकडे ठेवलेलं आहे दूध. गेले दोन दिवस माझं दूध उतू जाणं चाललंय, असं ठेवलेलंच ते समोर, तेवढ्यात कोणतरी येतं, तेवढ्यात जाते आणि तेवढ्यात दूध जाते, असं व्हायला लागलंय. म्हणून आत्ता एका वेळी दोन कामं करणार आहे, मल्टीटास्किंग. आणि अर्थात आपल्या गप्पा आहेतच सोबत, होय की नाही? गप्पांच्या शिवाय आपलं काय आहे? एन्जॉय गप्पा, एन्जॉय गप्पा, गप्पा मारा, निरनिराळ्या विषयावर मारा. निरनिराळ्या विषयावर जेव्हा गप्पा मारतो तेव्हा तुम्हालाही तुमच्या सगळे जे प्रसंग असतात ते आठवत असतात. मी माझ्या आईबद्दल बोलते तेव्हा तुम्हाला आठवतं, मी माझ्या सासूबद्दल बोलते तेव्हा तुम्हालाही ते सगळं आठवतं. आणि हा सगळा हा असा प्रवास आहे आपला, होय की नाही? आठवणींचा प्रवास म्हणा, त्यातनं आपण शिकतो, बऱ्याच गोष्टी आपण शिकत असतो. तर हे सगळं आपण ह्या गप्पांमधून करत असतो. कोणाला गप्पा मोठ्या वाटतात, कोणाला गप्पा थोड्या वाटतात. कोणी म्हणतं अरे आज एवढ्याच गप्पा मारल्या, जरा जास्त बोला, आम्हाला आवडतं, आम्हाला शिकायला मिळतं. आणि कोणी म्हणतं ज्यांना जे आवडत नाही त्यांनी ते बघू नका ग, किती वेळा सांगते मी तुम्हाला, हो की नाही, की नाही आवडत तर नाही बघायचं, कशाला मेंदूला त्रास करून ते घ्यायचा. पण नाही, ते पण नसतंय. काय काय सांगितलंय हे पाहिजे असतंय ना, स्वभाव. चला आता हे एकीकडं करते, जरा ओढणी घेते, गारठा आहे आज, गारठा आहे म्हणून ओढणी घेतली. खरं ते असं करायला जमेना म्हणून नुसतंच असा टाकलाय, म्हणजे तेवढंच आपलं जरा गरम याला मानेला छातीला म्हणून असं आहे बघा सगळं. जास्त कपडे घातले तर चालत नाही, कमी कपडे घातले तर थंडी वाजते, असं हे वयोमानानुसार सगळे गोंधळ असतात. आता मी इथे काय करत करत बोलतीये बघा. हे असं अखंड हलवत राहायचं. गॅस बारीक केलेला आहे, कळलं? आता जवळजवळ वीस मिनटं पंचवीस मिनटं हे चालणार आहे. व्हिडिओ पण तेवढा मोठा करूया काय, आपल्याला काय जमतंय सगळं. असंच मावशी आल्या की नाही की आमच्या इतक्या गप्पा चालू असतात, इतक्या गप्पा काही ना काहीतरी वेगवेगळ्या विषयांवरती चालू असतात. तर तसंच आता आपण श्रावण महिन्यामध्ये म्हणा किंवा इतर वेळेला, नंतर पक्ष पंधरवडा येणार, तर त्यावेळेला आपण हे जे सगळे कुणाला तरी आपण बोलवतो, जेवायला घालतो, आणि ज्यांना जेवायला बोल बोलवतो त्यांना फारसा यायला म्हणजे वेळ नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी ते आले तरी काही पोटभर जेवत नाहीत, कारण किती रोज गोड गोड खाणार आणि असं असतं ना. तर मग आता तुम्हाला माहिती आहे आमच्या इथे एक मामा येतात, त्यांना जे काही असेल आमच्या घरामध्ये आम्ही फरसाण वगैरे असं आणूनच ठेवलेलं असतं. समजा रोज नाही काय अन्न उरलं नाही तर मग काय करायचं ना, तर मग त्यांना फरसाण भडंग असं अगदी छान द्यायचं, खातात. त्यांना पाणी हवं असतं ॲक्च्युली, कारण बाकी सगळेजण खायला काही ना काहीतरी देत असतात, पाणी प्यायला ते येत असतात. मग त्यावेळेला मी आपलं विचारते काय आहे तुमच्याकडे, का देऊ, आणि ते खात असतात. मग ती आयडिया माझ्या मावशी म्हणजे रोज बघतात ना ते, तर त्या म्हणल्या मलाही असं वाटतं की कुणाला तरी जी व्यक्ती गरजू असते, ॲक्च्युली हा जो माणूस आहे ना हा काही वेळेला दारू पितो बरं का, घर घरातले लोक त्यामुळे त्याला असं चांगलं वागवत नसतील, घर आहे त्याला. मग विचार येतो की एका दारुड्या माणसाला आपण, पण तो माणूस आहे ना शेवटी, त्याला भूक लागतच असेल की.
आणि तो तसा कामाला पण जातो ज्या वेळेला दारू पित नाही. एखाद्या वेळेला कसं असतं, आठवड्यातनं एक दिवस पगार आला की हू म्हणून दारू पितात, मग पुढे दोन दिवस त्याच्यातच असतात ती लोकं. तर मावशी म्हणल्या की मलाही असंच वाटतंय कुणाला तरी गरजूला द्यावं. मी म्हटलं आपल्याकडे ही म्हणजे त्याच्यातनं निघालं की आपण आजकाल फेसबुकला व्हॉट्सअपवर कसे वेगवेगळे आपल्याला विषय बघायला मिळतात. तर तिनं सांगितलं की एका ठिकाणी जर्मनीला बघितलं तिनं की असं हे जे खायच्यासाठी अशा पिशव्या पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत. प्रत्येकाने तिथं जायचं, पिशवी ठेवायची किंवा आपल्या घराच्या बाहेर एक पिशवी ठेवायची, त्याच्यात खायला एक फ्रूट, ब्रेड किंवा जे काही असेल ते खायला ठेवायचं. एक दोन तीन चार किती पिशव्या ठेवायच्या इच्छेप्रमाणे. आणि ज्या व्यक्तीला गरज असते ती व्यक्ती ते उचलून घेऊन जाते. बऱ्याच वेळेला काय होतं, स्टुडंट लाईफमध्ये सुद्धा जेव्हा मुलं जातात इथून इथून म्हणजे परदेशातून शिक्षणाला, त्यावेळेला नेहमीच त्यांच्याकडे तसं असतं असं नाही खायला. काही वेळेला इथं जरी खूप श्रीमंत असली तरी तिथं गेल्यावर खूप कष्टात काम करतात, काम करत असतात आणि जीवन जगत असतात <clears throat> पहिली एक दोन वर्ष. तर तिथं ती एक छान सोय आहे तशी की आपल्या घराबाहेर ठेवायचं पिशवी आणि ती पिशवी अशी त्यांच्या गेटला अडकवून ठेवलेली असते किंवा असं बस स्टेशन वगैरे असतं त्या ठिकाणी ठेवलेले असतात आणि त्या तुम्ही उचलून घेऊन तुम्ही तुमची भूक भागवू शकता. मग हेच बोलता बोलता आमच्या दोघींचं निघालं की किती चांगली आहे ना सोय. तसंच आणखीन एक मी बघितलं होतं की आता आपल्याकडे सुद्धा बऱ्याच वेळेला पेरू लागले की भरपूर पेरू लागतात, पपई लागले की आता बघताय तुम्ही किती भरपूर लागतात, ॲपल लागले भरपूर लागतात. तर मग असं जेव्हा आपल्याकडे एखादी गोष्ट खूप जास्त असते, भरपूर असते, त्यावेळेला तिथं त्यांनी असं सांगितलं की शेजारी पाजारी नाहीच की काय कुणाला द्यायचं. आपण कसं इथं एखादी गोष्ट असली आपल्याकडे भरपूर, गावाकडनं भाजी आली काय आलं की आपण लगेच एकमेकांना देतो ना, वाटप करतो. आता तुम्हाला माहिती मी हे असं काय काय करत असते, असं छोट्या वाटीतनं वाटप असतंच शेजारी पाजारी, त्यांचंही येत असतं. तर हे जे आपलं सगळं असतं ना अशा पद्धतीचं जीवन, तसं तिथं नाही आहे. तर तिथे काय करतात म्हणजे हे सगळं आमचं ज्ञान कशावरून सांगा, याच्यावरूनच की सोशल मीडियावरून. तर समजा आता तुमच्याकडे तुम ते वेगवेगळी फळं आहेत, तर त्यातली काही फळं खूप जास्त आहेत तुमच्याकडे, तर एका पिशवीत घालून असं तुम्ही घराच्या बाहेर लटकवू शकता. ज्यांना हवं ते ते घेऊन जातात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे काय असलेली वस्तू तिथं त्या पिशवीत लटकवून ठेवतात. तुम्हाला हवी असेल तर ती वस्तू तुम्ही घेऊ शकता. किती छान आहे ना ही सोय. असंच इतर वस्तूंचं सुद्धा तिथं आहे. म्हणजे गरजू वस्तू, गरजू लोक ग आपल्याला हव्या असलेल्या वस्तू घेऊन जातात.
नको असलेल्या वस्तू आपण बाहेर ठेवायच्या. काही वेळेला आपल्याला वाटतं की ह्या वस्तू लोकांनी वापराव्यात, त्याही वस्तू बाहेर ठेवायची. ही पण मला सोय खूप छान वाटली तिथली. आणि एका ठिकाणी <clears throat> मी बघितलं की बघितलं म्हणजे सोशल मीडियावरच की हॉटेलमध्ये गेल्यावरती इंडियातसुद्धा आता हळूहळू ही हे यायला लागलं आहे, ही हे कल्चर यायला लागलं आहे किंवा ही पद्धत यायला लागली की तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावरती सांगायचं की दोन चहा, तुम्ही असता एकच जण आणि दोन चहा कशाला, तर एक चहा स्वतःला आणि एक चहा डिपॉझिट करून ठेवायचा तिथं. म्हणजे एका चहाचे दोन चहाचे पैसे द्यायचे, एक चहा प्यायचा, एक चहा तिथंच एका चहाचे पैसे देऊन ठेवायचे. समजा कर कोणी गरजू आलं आणि त्यानं जर का चहा मागितला आणि त्यानं सांगितलं मी पैसे देऊ शकत नाही आहे, तर तो हॉटेलवाला हे जे पैसे आपण एक्स्ट्रा भरलेले असतात त्यातनं त्या व्यक्तीला चहा देतो फुकट. मग तसं खाणं पिणं सगळ्याचे तुम्ही एक्स्ट्रा पैसे भरू शकता. तसंच तिथं आणि एक आहे की माणसं तर खूप कमी आहेत, मग म्हातारपणी कोण करणार? शेवटी म्हातारपण कोणालाच चुकलेलं नाही आहे, ना आपल्या देशामध्ये ना परदेशामध्ये. तिकडे जरा सगळी खूप म्हातारं झालं तरी चांगली असतात, म्हणजे काम करत असतात. आपल्याकडे सून आली की आपण लगेच म्हातारा होतो, लगेच आपण रिटायर होतो सगळ्यात, मला झेपत नाही, मला होत नाही. तसं तिथं नाही आहे ना. तिथं शेवटपर्यंत माणसं काम करत असतात, कारण की तिथं एकत्र कुटुंब पद्धतीच नाही. त्यामुळे शेवटपर्यंत माणसं काम करत राहतात. त्यांचा काही ना काहीतरी कॉन्टॅक्ट राहतो, सोशल कॉन्टॅक्ट, एन जी ओशी कॉन्टॅक्ट असतो. आणि तिथल्या ज्या एन जी ओ असतात, म्हणजे समजा आता माझी तब्येत चांगली आहे, सगळं आहे, तर मी एखाद्या हॉस्पिटलमध्ये किंवा एन जी ओमध्ये जाऊन माझी सर्व्हिस द्यायची, म्हणजे माझी सेवा द्यायची. तिथं जाऊन सांगायचं मी सेवा करायला तयार आहे. मग ते सांगतील ती सेवा. मग कधी सांगतील हॉस्पिटलमध्ये जाऊन ह्याच्याबरोबर थोडा वेळ बसा, किंवा एखाद्याच्या घरी जाऊन त्यांना ही मदत करा, काहीही असू शकतं, एखाद्याचं गार्डनिंग करा, असं काहीही सेवा असू शकते. तर माझी जेव्हा तब्येत चांगली आहे तो तेव्हा मी ही सेवा द्यायची, त्याचे तास तिथे नोंद असतात. आणि जेव्हा मी म्हातारी होईन तेव्हा मला तेवढे तास सेवा मिळणार फ्रीमध्ये. आणि कारण कोण ना कोणतरी सेवा देतच असणार आणि ती सेवा मिळणार. पण तिथे हेल्पर्स नाहीत, मेड नाही, त्यामुळं ह्या अशा निरनिराळ्या सेवा तिथं आहेत, सेवा संस्था म्हणू आपण त्यांना, एन जी ओज. आणि हे पण मला असं खूप आवडलं, खूप छान वाटलं मला.
मला काही काही गोष्टी अशा आवडतात, मस्त वाटतात आणि त्या मी तुमच्याशी बोलत असते. का तर मला असं वाटतं की हे सगळं आपल्याकडेही रुजायला हवं. हळूहळू आपल्याकडची एकत्र कुटुंब पद्धती ऑलमोस्ट संपत चाललेली आहे. दोन टक्के ठिकाणी राहिली आहे, बाकी अठ्ठ्याण्णव टक्के ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती संपत चाललेली आहे. जशी एकत्र कुटुंब पद्धती संपेल तसं तसं वृद्ध व्यक्तींचा प्रश्न निर्माण होणार आहेच. अजूनही तेवढा कमी असेल पण यापुढे होणार आहेच, कारण की तरुण पिढी आहे ही घर सोडून दुसरीकडे गेली. कोण शहरात गेले, कोण मेट्रो सिटीमध्ये गेले, कोण परदेशी गेले. तरुण पिढी जेव्हा नसणार आहे तुमची सेवा करायला त्या ठिकाणी, त्यावेळेला तुम्हाला अशा समाजसेवी सेवांचाच आधार घ्यावा लागणार आहे. आणि हे प्रत्येक घराघरात होणार आहे. मी बऱ्याच वेळेला अशी म्हणत असते की आमच्या घरामध्ये सगळ्याच गोष्टी दहा पंधरा वर्ष आधी सुरू झालेल्या आहेत. त्याला कारण दहा पंधरा वर्षापूर्वी आमची विभक्त कुटुंब पद्धती, माझ्या सासूबाई जॉब करणाऱ्या, म्हणजे जे आत्ता सगळीकडे आहे ते माझ्याकडे पंधरा वीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी, म्हणजे एक जनरेशन आधीच, दोन जनरेशन आधीच माझ्याकडे सगळं सुरू झालं. आणि त्यामुळे मला माहिती आहे की नंतर एक दोन जनरेशन नंतर काय होणार आहे, नक्की काय होणार आहे मला माहिती आहे. तुम्हाला वाटत असतं की तुम्ही मला म्हणता की नातवंडांच्यामध्ये वेळ घाला म्हणजे तुम्हाला असले विचार येणार नाही, मुलांच्यात नातवंडांच्यात राहा. मी तुम्हाला एक सांगते की तुम्हाला राहावं वाटतंय नातवंडांच्यात आणि मुलांच्यात, कारण की तुमचं आता सगळं आयुष्य संपलेलं आहे आणि तुम्हाला आता मोकळा वेळ आहे. तुम्हाला मनोरंजन म्हणून नातवंड पाहिजेत, तुमच्या आनंदासाठी नातवंड पाहिजेत. तुमच्या नातवंडांच्या आईवडिलांना विचारा तुम्ही पाहिजे का, कारण कसं आहे की तुम्ही मनोरंजन म्हणून त्यांना सांभाळणार आहे, तुम्हाला जबाबदारी म्हणून ते नको आहे. त्यांना पुढचं आयुष्य त्यांचं काय व्हावं याची तुम्हाला चिंता नाही आहे. तुम्हाला तुमचा वेळ कसा आनंदात जावा ह्याचीच फक्त चिंता आहे. आणि त्यासाठी तुम्हाला असं वाटतं की आम्हाला आमची नातवंड मुलं जवळ पाहिजे. पण नातवंडांच्या मुलांच्या आई ज नातवंडांच्या आईवडिलांना त्यांच्या मुलांचं भविष्य आहे, स्वतःचं भविष्य आहे. आणि त्यामध्ये तुम्ही मनोरंजन म्हणून जर का किंवा स्वतःचा वेळ आनंदात जावा म्हणून जर का तुमच्या नातवंडांच्याकडे बघणार असाल तर आपण होतो का आपल्या तरुणपणी मनोरंजन आणि आनंद याला किती वेळ देत होतो आपण? नाही, आपण जीवन जगत होतो, झगडत होतो. यशाच्या पायवाटेसाठी किंवा रोजचं जगण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी, मुलांचं करिअर करण्यासाठी, स्वतःचं करिअर करण्यासाठी, मुलांचं शिक्षण करण्यासाठी आपण धावपळ करत होतो. आपल्याला शनिवार रविवार तरी वेळ होता का एन्जॉय करायला? नव्हता. आठवतच नाही कधी एन्जॉय केलेलं, हिंडलेलं, फिरलेलं नाहीच आठवत, कारण की तो काळच असा होता धावपळीचा.
आता जरा आपण निवांत झालो तर आपल्याला वाटतं की माझी नातवंड, माझी नातवंड. मग त्यांच्या आईवडिलांचं आता धावपळ सुरू आहे. त्यांच्या धावपळीच्या रेसमध्ये तुम्ही जर का असा तुमच्या आनंदाचा आणि तुमच्याजवळ भरपूर वेळ आहे म्हणून तसा ब्रेक लावायला लागला तर त्यांना तो आवडणार नाही आणि तो असाच होतो. आपली आणि त्यांची विचारप्रणाली जुळतच नाही, कारण आपण निवांत, त्यांचं तसं नाही आहे. त्यांच्या स्पर्धा वेगळ्या, त्यांचं लाईफस्टाईल वेगळी, आपली लाईफस्टाईल वेगळी. आता आपण सगळा जरा समाधानाने निवांत राहायच्या मूडमध्ये, तसं त्यांचं नाही, त्यांची रोजची धावपळ आहे. आपण त्यांना मदत करू, नक्कीच करू, पण काय म्हणून करू? आपला वेळ जाण्यासाठी करू, बरोबर आहे ना? आपला वेळ चांगला जावा, आपण म्हातारं झाल्यावर आपलं त्यांनी करावं म्हणून आपण आत्ता त्यांना मदत करतो, बरोबर आहे ना? तर म्हणून आपण जेव्हा आपल्या नातवंडांच्यात, मुलाबाळांच्यात वेळ घालवण्यासाठी आपला वेळ आनंदात जावं, म्हातारपण आनंदात जावं म्हणून जेव्हा आपण त्यांच्यासोबत राहायचा प्रयत्न करतो तेव्हा कदाचित आपण त्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करतो, इंटरफिअर करतो, त्यांचं लाईफ डिस्टर्ब करतो. त्यांच्या मदतीसाठी त्यांच्या मदतीला फक्त त्यांच्यासोबत जा, त्यांच्या मदतीला नक्की जा, पण तुमचं आयुष्य त्यांच्यासोबत जोडू नका असं मला वाटतं. आणि मी मला नक्की माहिती आहे, माझे विचार हे जगाच्या दहा पंधरा वर्ष पुढे आहेत नक्कीच. तुम्ही आत्ता म्हणाल छे छे हे काय हे काय, तसंच आहे ते. चला आता आपला कुठपर्यंत आलाय बघूया. हे बघा, अजूनही वेळ आहे, भरपूर वेळ आहे, अजून पंधरा मिनटं लागतील याला. पण आपा आपण आता आपल्या ह्या ज्या गप्पा आहेत या गप्पांच्या विषयी तुमचं मत काय आहे हे पण खाली लिहा. चांगल्या वाईट कमेंट्स नेहमीच मी welcome करत असते, पण कुचक्या कमेंट नाही. विचारांना खाद्य मिळालं पाहिजे तर त्या कमेंटला अर्थ आहे. त्या निगेटिव्ह कमेंटना सुद्धा अर्थ आहे, पण त्यांना विचारांना खाद्य मिळालं पाहिजे, व्हिडिओला विषय मिळाला पाहिजे. तर उगाच काहीतरी फुसकट ठुसकट, तुम्ही कानात घातलेलं तुम्हाला शोभत नाही, तुम्हाला याव शोभत नाही, ते तुम्हाला विचारलेलं नाही आहे मी, बरोबर आहे ना? तुम्ही फक्त बघायचं, एन्जॉय करायचं आणि स्वतःही हे सगळं करायचं. बघा आपण आता ह्या मोडमध्ये आहोत आणि आमच्या सुनबाई काय करत असतील, कुठलं काय स्वतःचं काम करत असतील, मुलांचं करत असतील, शाळा करत असतील, त्यांना कुठं नटायला आणि थटायला वेळ आहे हो. असं आहेच ते, त्याला काही इलाज नाही.
चला बाय. आणि एक सांगायचं विसरलं, हे पाणी जे सुटलेलं आहे ते साखर मीठ घातल्यामुळे सुटलेलं आहे. आंब्याचा रस जो आंब्याचं हे आहे ते त्यातलं आहे पाणी, वेगळं पाणी घालायचं नाही हां, घालाल बिलाल कुठं तर. आणि मी तुम्हाला हे जेव्हा नेहमी नेहमी दाखवत असते तेव्हा तुम्ही पण करून खायचं. अगं बाई एवढं सोपं आहे का, मॅडम करू शकतात मग आपण का करू शकणार नाही असं म्हणून करायचं लगेच. एका आंब्याचं का होईना लगेच करायचं, ताजा ताजा. आणि जरासा कमी करा सुरुवातीला पाक, भीती वाटली तर ताजा ताजा करून खाऊन टाका. किती वेळ लागतो त्याला करायला. चांगला जरासा घट्ट पाक करा हां. हे बघा, हे अजून काहीच झालेलं नाही आहे. हे बघा, काहीच झालेलं नाही अजून. पूर्ण रंग बदलायला पाहिजे याचा, सगळ्या ट्रान्सपरंट झाल्या पाहिजेत आणि चांगला दाट झाला पाहिजे हा. तर तुम्ही सुद्धा करून बघा, करून करून मी शिकले, करून करून तुम्ही शिका. सांगून काही शिकायला होत नाही, करूनच शिकतं माणूस. हं? गणपती बाप्पा मोरया, अन्नपूर्णा माता की जय. चला, मस्त रंग बदललेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये मी आता लवंग, वेलदोडा, लवंग, मिरे आणि दालचिनी यांची पावडर मी करून ठेवलेली आहे. आता ती पावडर एक चमचाभर घातली आणि इथं वेलदोडा आणि जायफळ हे आता यामध्ये घालते. विसरले होते हो, ते आता घालते. घातलं तर पाहिजेच. हे बघा, जायफळ पण मी आज सगळं संपवून टाकलं, म्हणजे नवीन आणायचं. दहा रुपयाला तर मिळतं, दहा रुपयाला. आता हे शेवटचा क्षण आलेला आहे, शेवटची तीन चार मिनटं आहेत ही. आता आता हलवत राहायचं असं. आणि आता यामध्ये हे टाकायचं वेलदोडा आणि जायफळ. काय वास सुटला हो, वास सुटला मस्त सुंदर. काय काय घातलं, लवंग, मिरे आणि दालचिनी हे सगळं मी मिक्सरमधनं काढून ठेवलेलं आहे, न भाजता. हां, जरा ऊन पडला की जरा काढून ठेवायचं, छान एकदम बारीक होतो आमच्या मिक्सरमध्ये. आणि जायफळ आणि वेलदोडे हे आता घातलं सुंदर. आणि एक पाच मिनटं बस, एक तारी पाक करायचा. बेस्ट. चला, ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. चला, छान झालं की नाही? मस्त. बोलता बोलता गप्पा मारत मारत एक छान गोड पदार्थ केलेला आहे. मस्त गोड गप्पा मारत मारत.
गजानना पार्वती नंदन गजानना. झालं बघा, छान झाला की नाही? गॅस बंद केला मी आता. हे बघा, आता गॅस बंद केल्यावर बाकीच्या गरमपणावरती तो आता जेवढा घट्ट होईल तेवढा होऊ दे. झालं का नाही? मस्त रंग पण कसला सुंदर आलाय बघा, फर्स्ट क्लास. गणपती बाप्पा मोरया.